Hello friends, Prakam creations and recipes तुमचं खूप स्वागत आहे. हिरव्या रंगाची काटेरी अशी अंडाकार आकाराची ही जी भाजी आहे हिला कर्टुल्याची भाजी म्हणतात. काही जण हिला कंटुलेसुद्धा म्हणतात. तर ही पावसाळ्यामध्ये मिळणारी भाजी आहे. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपल्याला ती मदत करते. आपली पचनशक्तीसाठी सुद्धा आपल्याला आपल्याला हलकी असते. त्यानंतर शरीराला आपल्याला ऊर्जा प्राप्त करून देते. अशी सगळ्या औषधी गुणांनी भरलेली अशी ही भाजी आहे. ती आपण पावसाळ्यात एकदा तरी नक्कीच खाल्ली पाहिजे. त्यासाठी मी इथे भाजी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर तिला आपण चिरून घ्यायचं आहे. ही मागची देठं काढून घ्यायची आहे. त्याची दोन भाग करायचे एकाचे. त्यानंतर आतमध्ये बघायचं आहे, याच्यामध्ये जर बिया असतील तर त्या आपल्याला काढून टाकायचे आहेत. जर या कडक बिया असतील मोठ्या तर त्या आपल्याला काढून टाकायच्या असतात आणि जर अगदीच कवळ्या बिया असतील तर त्या नाही काढल्या तरी चालतात. त्यानंतर आपण आपल्याला हव्या त्या आकाराची ही चिरून घ्यायची आहे. तर पातळ पातळ आपण अशा त्याच्या काचऱ्या करून घेणार आहोत. इथे मी तुम्हाला दाखवले त्याप्रमाणे मी सगळ्या काचऱ्या करून घेते. अतिशय चविष्ट लागते, थोडीशी कडसर असते पण ती चवीला फारच सुंदर लागते. तर अशा प्रकारे सगळी भाजी इथे आपण चिरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पातळ पातळ छान काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तेल. त्यात आपण फोडणीसाठी थोडीशी राई घालणार आहोत. त्यानंतर कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घालायची आहेत. पानं तडतडली, व्यवस्थित कढीपत्ता फ्राय झाला की मग आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत लसूण आणि मिरचीची पेस्ट. तर इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि पाच सहा मिरच्या घेतल्यात. त्या व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये फ्राय करायच्या आहेत. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, दीड चमचा आपण त्याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर ही भाजी आपण त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे आणि व्यवस्थित त्या तेलामध्ये आपल्याला भाजी परतवून घ्यायची आहे. सगळीकडे मसाला लागला की झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर वाफ आलेली आहे. तर भाजी अजूनही शिजलेली नाही आहे. व्यवस्थित आपण एकदा झाकण काढून त्याला हलवून घेणार आहोत आणि आता आपण हिला परत वाफायला ठेवायची आहे. मी दाबून बघितलं आहे तर थोडीशी कच्ची वाटते मला, म्हणून मी आता परत पाच मिनटं वाफ देण्यासाठी ठेवून देणार आहे. तर पाच मिनिटांनंतर आपली सुंदर भाजी तयार झालेली आहे. औषधी गुणांनी उपयुक्त आहे, चवीलासुद्धा खूप सुंदर लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर अशा प्रकारे आपली kartulyachi bhaji तयार आहे. कशाबरोबरही खाऊ शकतो. तर तयार आहे kartulyachi bhaji. Please like, share and subscribe my channel. Thanks for watching. आता भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.